नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि काल आपण 2 दिवस व्हिडिओ बनवू नाही, कारण सध्या पाऊस चालू आहे आणि काल 2 दिवस पाऊस चालू होतो, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवू नाही. तर आज तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ऊन वगैरे पडलं आणि आज पाऊस वगैरे नाही, तर आज मी बाहेर पडलो आहे. तर कालसुद्धा आम्ही फिरलो तर भरपूर पाऊस होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवूक भेटाक नाही. तर आज व्हिडिओ बनवतो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमका कोकणच्या गावराटीमध्ये विषय सांगणार असं देवचार म्हणजे काय आणि तुमका देवचाराची थोडक्यात मी माहिती देणार असेल. तर तुम्ही बघू शकतास, देवचार म्हणजे अन्य दुसरं कोणी नसून ते आपलेच पूर्वज असत आणि त्या पूर्वजांची ना म्हणजे निवडक जे होते त्यांची ना प्रचंड अशी ह्या होती, श्रद्धा होती देवावर आणि ते पूजा अर्चा करायचे. आणि काही काळानंतर ना त्यांचे म्हणजे ते मृत पावले आणि त्यांना मरण इला. मरण इल्यानंतर त्यांची जी देवकार्यातली जी कामं होती ती खंडित पडा नाही, म्हणजे काय बंद पडा नाही म्हणून त्यांनी ना देवाकडे जिवंत समाधीसुद्धा काही काही जणांनी घेतली. आणि नंतर मग त्यांचा आत्मो आपल्या त्या मर्यादेशी जुळलो गेलो आणि मर्यादेन मग त्यांका त्यांच्या त्या मानवरूपात ना पुन्हा त्यांका त्यांच्याकडनं ती आपली सेवा करून रोज घेत असता. तर ह्याकाच म्हणतात देवचार. तर अशी काही जण आपले काही विद्वान लोक ते असे जाणते लोक सांगतात की ही देवचार वगैरे आपली मूळ पूर्वज लोकच असत. तर अशी देवचाराची माहिती आहे. आणि देवचार तुम्ही बघितलास तो विशिष्ट काळात वगैरे रात्रीचं वगैरे तो फिरत असता. आणि काही लोक म्हणतात की देवचार या विध्वंसक तत्व वगैरे, तर त्या देवचार या तत्व विध्वंसक नाही, तर तो सोजवळ रूपाचो. कारण तुम्ही बघू शकतास की 12-5मध्ये जेवढाच आकाराक वगैरे स्थान आहे, मर्यादेक जेवढा स्थान आहे तेवढं स्थान आपल्या देवचाराक सुद्धा असा. तर काही लोक म्हणतात की हा ज्या तत्व आता विध्वंसक आहे, तर विध्वंसक नाही, चांगल्यासाठीच असता, तो सोजवळ असता. त्याच्या कारणामुळे त्याका एकदम सगळ्यात चांगला आणि म्हणजे चांगला जेवढा राहत माणूस तेवढा चांगला. कारण देवचाराची वाटेत घाण वगैरे केलेली चालणार नाही, त्याका भ्रष्टाचार वगैरे चालणार नाही, असो देवचार ह्यो सोजवळ हा. आणि देवचार तुम्ही बघू शकता रात्रीचो भ्रमंती करता गावात, तर कशाक करता, कारण ह्याच की गावाचं रक्षण करू वाटे, गावचे जे बाहेरचे जे काय अदृश्य वाईट शक्ती येत असतील त्यांका थोपवण्यासाठी तो गावात भ्रमंती करत असता. आणि देवचारी शक्ती ना ही सुद्धा अदृश्य शक्ती आहे, जी वावरत असता गावात पण कोणाक दिसत नसता. तर काही जणांका त्याच्या विशिष्ट वेळेत जर भेटलो तर तो काही जणांका दिसता. देवचार तुम्ही बघू शकतास की त्याचा रूप जा ना त्या एका सामान्य माणसासारख्याच, फक्त त्याच्या खांद्यावर तुम्ही बघू शकता कांबळा, हातीत मसाला आणि एका हातात घुंगराची काठी आपल्याक बघूक गावाचा असा या भव्य असा रूप असा. तो माणूस माणसाचाच रूप घेत असा नाही, तर तो प्राण्याचा सुद्धा रूपा घेता. आणि जो वाट चुकलेलो असताना त्या माणसांका फक्त मानवरूप घेऊन ना त्याका घराकडे सोडता सुद्धा. असे तुम्ही कित्येक कथा ऐकला असतात देवचाराचे आणि असंख्य असे कथा असतात देवचाराचे, म्हणजे भरपूर असे कथा तुम्ही ऐकू शकतास आणि ऐकलास सुद्धा. तर ह्या देवचाराचा स्वरूप या असा असा. आणि देवचार तुम्ही बघितला तर अत्यंत शिस्तीचो आणि कडक असा. म्हणजे त्याका जर काय जर त्याची म्हणजे जर त्याच्या वाटेत कोण गावलो आणि त्याच्यावर जर तो 3 वेळा समज जातो आणि 3 वेळा समज दिल्यानंतर जर पुन्हासुद्धा माणसान तीच क्रिया केली तर तो माणूस मग त्या माणसाक तो कुठेही लटकून वगैरे ठेवता आणि कुठेही गायब करू शकता. असो भयानक असे प्रकार देवचाराच्या बाबतीत आपल्या बघूक गावतात. तर एखाद्या बघा संचार वगैरे करतात तेव्हासुद्धा काही वेळा असे वेगाची प्रक्रिया असतात, त्याच्यातसुद्धा देवचाराचा सुद्धा हात असतात. त्या देवचाराचा जा अंग असता म्हणजे जेव्हा आपण कौल वगैरे लावतो किंवा जी महाराजाची बाजू असता ही डावी बाजू असता आणि जेव्हा ते कौल होतं तेव्हा काही जण सांगतात बघा की डाव्या बाजू म्हणजे देवचाराच्या बाजून तो कौल झालेलो असता, अशी आपल्या माहिती बघूक गावता. तर तुमका मी थोडक्यात देवचाराची माहिती दिली, अशी कशी वाटली नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त मी माहिती देण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.